तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या Mikokanivaibhav मराठी चॅनलवरती. तर मंडळी, सलग आजचा चौथा दिवस असेल, पाऊस लागतोय आणि आज तुम्हाला थंबनेल टायटल बघून समजलं असेल आजची व्हिडिओ. तर मंडळी, आता चाललोय मी बघायला कुठे कुठे पावसाने काय नुकसान झाले. आज कालपासून लाईट पण गेले, म्हणजेच कुठेतरी झाड पडले वाडीमध्ये, तर तिकडे बघायला चाललोय. दाखवतो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कुठे कुठे पाणी साठलंय वगैरे सगळं बघा. इकडे घर आहे आपल्या वरती आणि इकडे घराच्या खाली बघा सर्व कांडाळे आहेत ना, पाण्याने भरलेले आहेत. आणि इकडे आता पाऊस सुरू झाला की वलई होतात, म्हणजेच काकड्या वगैरे असतात, वाळी वगैरे, त्यासाठी गडे लावून झाल्यात. आता दाखवतो तुम्हाला यात. आणि इकडे हे बघा, अशा प्रकारे हे लावलेलं आहे, काय बोलतो त्याला, वाली. आणि ह्या गडई आणलेल्या आहेत उभ्या करायला. तर बघूया झाड कुठे पडलंय. बघा रोडची अवस्था बघा, सगळं पाणीच पाणी, हे मातीच माती आहे. चला आता आपण जाऊया पाकाडीन सरळ खाली, बघूया. आणि बघा इकडे दाढी पण वाढलेल्या आहेत बऱ्यापैकी. हे बघा, स्टार्टिंगला पेरणी केल्यानंतर ऊन पाऊस जगला होता आणि आता पाऊस इथं काय केलं आता तुमची बघा, कालच्या पावसामध्ये ना यांची काल इकडे केल मोडून गेले, त्याला ते टाकून आले तिकडे पाण्यामध्ये वाहून जाण्यासाठी. हे बघा भरपूरसे घर आहेत ना वसाड पडले आहेत, म्हणजे भरपूरसे मुंबईला गेलेत, त्यामुळे आता इकडे गावाला कोण नसतं जास्त, तर घर असे बंद असतात कुलूप लावलेले. आणि आता काही दिवसानंतर अशाच गावातील घरं आपल्याला बंद दिसतील. बघा आता मी आलोय आमच्या खाली पाकाडीने सरळ, आणि इकडे आपली सारण आहे ती बघा समोर, इकडे सारण पाणी आले सारणीला. आणि आता जातोय जिकडे झाड पडलंय ना तिकडे चाललोय. लाईट का गेले ती तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसतंय काय? इथेच वायर बघा खाली आले समोरच्या बाजूला. हे बघा, ही जी फांदी दिसते ना, ही फांदी पडले आणि हे वायर खाली बघा, ह्या लाईन आहेत ना खाली आल्यात. तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. समोर दिसते ना जी फांदी ती पडले बघा, वरचा भाग सगळं रिकाम दिसतोय ना, ती वायर खाली पडले. आणि बघा ह्या दोन लाईनी आहेत ना त्या खाली पडल्या त्या बघा, एक पाण्यामध्ये आहे लाईन आपले जे फांदी साफ करणार आहेत ना, दोघं आलेले आहेत. हे बघा, कारण फोन केलेला होता फार्मिनला, तर ते बोलले की त्यांना उशीर होईल संध्याकाळपर्यंत, तर म्हणून आपणच तोडून घेणार आहोत, म्हणजे लवकर लाईट येईल. हे बघा, समोरची फांदी पूर्णपणे वायरीवर पडले. हे बघा, दाखवतो तुम्हाला ह्या बाजूने. हे बघा, समोरची फांदी दिसते ना, ती पूर्णपणे खाली पडले. कुठं कुठं तुटली? मध्ये लाईन पण तुटले.
म्हणजे ना आता जॉईंट मारून जातील आणि मग परत
हे बघा, अशा प्रकारे बघा, मध्ये पण लाईन तुटलेली आहे.
तुटलेली आहे ते.
ते दाखवायला लागेल त्यांना कट झालेली.
नाहीतर परत ते
ओढ ओढ. आणि मंडळी, आता बघा, समोरचा पोल दिसतोय ना, वरच्या बाजूने कुस्करला बघा इथे. इथे बाजूला आहे ना, हे बघा, हा दिसतो ना कट झालेला, तो वरती कट झाला आहे कालच्या हवेच्या दाबामुळे. आणि वायरी ताणले गेल्या, त्याच्याने तो पोल वरती कुस्करला आहे. हे बघा इकडं समोर. आणि आता पाऊस पण आला आहे आणि फांद्या वगैरे सगळं तोडायच्या आहेत. हे बघा, इकडून लाईन आहे ती तिकडच्या पोलावरती सरळ गेली त्या बाजूला. हे बघा, आता ही लाईन इथून मधून येईल सरळ. ह्या इथून लाईन सरळ खेचायची आहे, त्यामुळे ही फांदी आणि ह्या जो माझ्या फांद्या आहेत ना त्या लाग. हे बघा, समोरची फांदी दिसते ना, इथून मुदातूनच तुटले वरतून आणि सरळ पडले खाली वायरीवरती. आता इकडून तोडायला घेतला नाही छोट्या फांद्या, अजून कुठच्या तोडायला लागतायत का बघूया. हे बघा, दाखवतो. हे बघा, अजूनही भरपूर झाडं मोठी आहेत तिथं. हे बघा, हा एक झाड आहे मोठं पांगेऱ्याचं आणि हा केल. अजून सांगता येत नाही, अजून वारा भरपूर, त्याच्याने परत तुटला भेटला तर परत लाईन. वरच्या बाजूला फांद्या वगैरे तोडून घेतल्या नाही थोड्याफार. आणि आता इकडे खाली तोडायला आलेलो आहे. जिथे आमची काजवी आहे ना, तिचे पण फांदी लागते वायरीला, त्या पण तोडायला आता आलेलो खाली. दाखवतो, हे बघा. हा, काय आलं? ही फांदी ना ह्या बाजूला. हा हा, ही समोरची काय? हा, ही बघा, इथं चिकाटलेली समोरच्या बाजूला. हे बघा, इथं समोर समोर चिकटले आहे आतमध्ये. मला काय तोडायच लागत त्याला, पण वर चढणार कसं?
ना, शिडी लावायची नाही तर धरून ठेवायची म्हणजे वायर मोकळी करून.
ही वायर मोकळी करायची. वेल आहे ना ती तोडून टाकायची.
वेलीला टाकले.
हो, वेलीला वेल.
बारीक असेल तोडून टाक.
तर मंडळी इकडे दोन वायरी एकामेकाला चिकटल्या तेव्हा काजवीला वेळेमुळे आहे ना जवळजवळ आल्यात. आणि आता पाऊस पण सुरू आहे, त्यामुळे वर चढता येणार नाही. आता आम्हाला शिडी लागेल, शिडी आणून घेऊया. तर म्हणजे आत्ता बहुतेकसं तोडून झालेलं आहे बघा. मगाशी इकडे सगळं टेकलेलं होतं ह्या साईडला, आता इकडे बघा सगळं सपाट झालं आहे बहुतेक. एक कोयती वगैरे घेऊन आणि धुरी केलेली आहे ते बघा, पायाखाली बघा धुरी आहे, मच्छर भरपूर आहे. अजून इकडे तोडायचं वरती बघा, समोर दिसतं ना ह्या बाजूला, हे तोडायचं आहे. आणि हे बघा तोडलेलं आता सगळं. तर आता आपल्या शिड्या सोडून झालेल्या आहे बघा, शिड्या सोडून झाल्यात म्हणजे बघा वायरी आता मोकळ्या झाल्यात बघा. आता पहिली गॅप किती होती आणि आता गॅप बघा, खालचं बघा सगळं सपाट झालं. आता दोन्ही वायरी क्लीन केलेल्या. आणि आता शिड्या घेऊन चाललेलो चहा प्यायची आता, तर चला चहा प्यायला जाऊया. तर मंडळी आता चहा पिऊन झाले आणि आता बघा पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे, दाखवतो. हे बघा पुन्हा एकदा मोठा पाऊस सुरू झाला आहे. आणि आता आम्हाला इकडे थोडं वरती साफ करायचं होतं पण पाऊस सुरू झाला आहे. बघा बघा ते दिसतंय छत्री ना, इकडे आता साफ करायचं आहे बघा ह्या बाजूला. हा जो पडला इकडे साफ करायचा अजून, आणि पाऊस झाला सुरू.
तो तिकडे.
आणि आता बघू शकता बहुतेकशी मंडळी जमले आहे. मगाशी आम्ही तिघं चार जण होतो आणि आता बघा इथं झाडं तोडायला खास मिस्त्री आणलेले आहे बघा, वरती चढलेले आहेत. आता पांगेरा तोडतोय. हा बघा, हा जो पांगेरा आहे ना तो घरावरती आहे, तो आता तोडायला आलेला आहे. हा बघा, आता रशी ताणून हा बघा कोण आहे आपला दिनेश कोच आणि इकडे बुवड. आता इकडे अशी बघा ताणून घेतलेली आहे जेणेकरून तिकडे घरावर जाऊ नये. हे बघा इकडे घर आहे. हे बघा आता
कोयती लागत नाही वाटते ती. हा परसे होती पण झाला सर.
एक एक नंबर जबरदस्त वा. नाही नाही पाईप वाचलाय. हा वाचला, पाईप वाचलाय. पाईपावर नाही, पाईपावर नाही आहे. नाही इकडे नाही आहे. पाईप सेफ आहे, पाईप सेफ आहे.
अजून वरती असली असती, एक झाप इकडे आला असता. नाही नाही काय नाही, तिकडे नाही काय जाते.
नाही तिकडे नाही गेलाय. तर मंडळी आता वाजलेत बरोबर 3:45 वाजलेत. सकाळपासून इकडे झाडं साफ करतोय बघा. आता आमची तिसरा टायमिंग असेल आजचा दिवसातील चहाचा. आणि हे बघा आता पुन्हा एकदा बिस्किट आणि चहा हे बघा. आणि इकडे आतमध्ये पण आहे ते बघा इकडे बसलेले. तर समय आता आलाय पाठवून, 2 तास झाले असतील आणि हे आज सकाळपासूनच आहेत. आणि इकडे पण आहेत बघा. आता बरोबर 3:45 वाजलेत सकाळपासून. अजून जेवायला कोण घरी नाही गेलाय. आताच वायरमॅन पण आला होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल. वायर बिगर टाकून झाले, आता थोड्या वेळात लाईट येईल. आज समोर पण आहे, बघूया किती वाजता लाईट येते. तर या तुम्ही पण चहा बिस्किट खायला. हे बघा आमचे हे आमच्या वरती चढून झाड तोडणार आहेत. त्यांनी मोठी फांदी तोडली ते हे होते आमच्या वरती.
तेल म्हणतात त्यांना, तेल, तेलाचे पाणी.
आणि हे संजय मांजरेकर, ज्यांनी खालची फांदी तोडली होती. शिडी शिडी, सॉरी, संजय बुवड खाली खालच्या फांदीवरती चढून फांदी तोडली होती.
संजय बुवड.
आम्ही फक्त दगडीत रशी बांधून देणार.
आम्ही दगडीला रशी बांधून फेकत होतो, तेवढंच काम. फक्त व्हिडिओ नाही केलेली, एवढंच.
ते बघ, तेव्हा नाही काढायला पाहिजे होता.
तर या खायला बिस्किट.
तेव्हा काढायला पाहिजे होता.
मंडळी, आत्ता आलेलो घरी. बरोबर वाजलेत 3:45, सॉरी 4. लाईट आले. दिवसभर मरून मरून लाईट आले. दाखवतो तुम्हाला, मीटरमध्ये दाखवतो. हे बघा, लाईट आले. मस्त व्हिडिओस लाईक करा.